सिद्धनाथ प्रसन्न कुमार सई राहुल पंढरे चिखले या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसण्या चालकाचा हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी आणि तुषार ड्रायव्हर.
सुंदर अशी गाडी पळी तुषार ड्रायव्हरना गाडी सीमेला पात्र पुढे गेलेले ए मधून गेलेले गाड्या सुटल्या. गण क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये एक हात पोहोचून या गाडी या ठिकाणी सलग 3 ते 4 मैदान गाजवून चौथ्या मैदान या ठिकाणी गाजवायचं पुन्हा तो चोडा असा सुंदर असा साथ पोहोचतो उंदीरा या ठिकाणी बकासूर आणि डावीला महबूब. सुंदर असा गाडीचा सुंदर ड्रायव्हर दोन्ही ड्रायव्हर पिवळे मच्छिंद्र झाले.
वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा मानकरी पळाला महबूब आणि बकासूर.
या 3चा निकाल या गण क्रमांक 3चा निकाल. गण क्रमांक 3चा निकाल. आता क्रमांक 5 वर धावलेली गाडी नागोबा बसवला बोधलिंग सहभागी.